चांदवडमध्ये एकदम उंच डोंगरावरती आहे. देवीच्या मंदिरात काय अजून आम्ही गेलो नाही, ते मंदिर खाली आहे. नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत व्लॉगमध्ये स्वागत करतो. ओके, सो चला आता आम्ही डोंगर चढतोय, किरण चालवतोय बाईक. रस्ता दाखवतो मी तुम्हाला, थोडा लय घाटाचा रस्ता आहे. गाडी खूपच स्पीड आहे आपली, पण चढती खूप महत्वाचं आहे. हे बघा डोंगर वगैरे इकडं. खूपच जबरदस्त रस्ता आहे आणि खालचं जबरदस्त असा रस्ता आहे, एकदम डोंगरावर चाललोय आम्ही. जाऊ दे तुम्ही. थोडक्यात राहिलो आता. हा खालचा भाग बघा किती जबरदस्त आहे, दिसतोय की नाही माहित नाही पण मग फायनली घाट संपलाय. हे वरचं भागाचं वातावरण सगळं. आता आम्ही जिथं डोंगरावरती आलोय ना, तिथं महादेवाचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवणारच मी. इकडं मागे बघा पूर्ण डोंगर आहे इकडं, जबरदस्त आहे. हे बघा खालचं वातावरण कसं दिसतंय. स्विमिंग पूल आहे बघ. हां, फायनली महादेवाच्या मंदिरापाशी आम्ही पोहोचलोय. व्यवस्थित लाव, मोठे स्टँड लाव. ओके, भागवत आहे आपल्यासोबत. आज एक परत पेपरच्या वेळी आम्हाला एक नवीन मित्र भेटला. काय नाही मित्र तुझं?
सुरेश पवार.
सुरेश पवार, तो पण सुरगाण्याचाच आहे. इकडं भागवत आहे आणि मंदिर इकडे आहे. चला दाखवतो मी तुम्हाला आता थोडं थोडं सगळं. हे बघा मंदिराच्या बाहेरचं प्रांगण आहे. प्रांगण म्हणण्यापेक्षा दरीच दिसती मोठी. ही इथून एंट्री आहे. चलो भाई लोक चलो. इथं डायरेक्ट लिहिलेलं आहे, फक्त दर्शनार्थी येणाऱ्या हिंदू भाविकांनी गेटच्या आत प्रवेश करावा. ओके, आपण हिंदू आहे आपण, चला. <laughs> इथं मंदिर आहे पुढे, ते आता बघणारच आहे आपण. मित्रमंडळी मागं इथं इकडं डोंगर आहे मोठा.
इथून पायऱ्या डायरेक्ट वरती मंदिरवरती आहे. चला चाललोय आम्ही वरती आता. एकदम सुंदर असं मंदिर आहे. चंद्रेश्वर महादेवाय नमः. इथं पण एका मंदिराचं काम चालू आहे. हे मंदिर आहे चांदवडमध्ये, एकदम उंच डोंगरावरती आहे. देवीच्या मंदिरात काय अजून आम्ही गेलो नाही, ते मंदिर खाली आहे. ओके, इथं हा आसपासचा परिसर आहे, एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे. महत्त्वाची गोष्ट, अजून एका मंदिराचं काम इथं चालू आहे. हे बघा, फ्रंट व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. इथं बघा, चंद्रेश्वर महादेव मंदिर. Okay, entry from here. मध्ये पूर्ण अंधार दिसतो, काही दिसेना. एकदम भारी अशी सुविधा आहे बघा इथं, जबरदस्त. इथं एंट्रीमध्ये गाभार आहेत, पूर्ण थंड असं वातावरण आहे, जबरदस्त. वाव. इथं मध्ये अशी भव्य दिव्य शंकराची पिंड आहे. हे बघा, जबरदस्त. पूर्ण दगडामध्ये बांधकाम आहे. इथं बघा, बाहेरून आहे मंदिर, जबरदस्त असं बांधकाम आहे. इथं पूर्ण इतिहास दिलेला आहे, ज्याला वाचायचं त्याने वाचून घ्या.
बाहेरून बघा हे मंदिर असं आहे. हे बघा लांबून मंदिर कसं दिसतंय. बाकी आसपासचा परिसर तर दाखवलंच मी तुम्हाला. ही पाठीमागची जागा आहे. लहान पोरं खेळत आहे तिथं. मंदिर पूर्णपणे वरती आहे, डोंगरावरती, आणि तिथून खालचा जो एरिया बघा कसा दिसतोय. हा स्विमिंग पूल इथं, आणि इथंच आसपास आहे देवीचं मंदिर ते म्हणत होते. आता आम्ही जातोय तिथं, माहीत नाही आम्हाला. सो चला. फायनली हे चंद्रेश्वर महादेव मंदिर होतं चांदवडमधलं. ओके, सो आता आम्ही निघतो इथून. ओके, खाली देवीच्या मंदिरात जाणार आहे, बघू तिथं काय आहे. इथं बघा बॅक साईडचा एरिया आहे हा. सो चला, हे बघा लहान पोरं इथं खेळत आहेत. इकडं मंदिर आहे. आपण भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये. निघतो आम्ही आता खाली.